आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ज़ी फाइव के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
धनगर आरक्षण प्रश्नी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात हेलिपॅडच्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या सोडणार, raju jankar यांनी विट्यात वक्तव्य केलं आहे. धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये एस टीचे आरक्षण देण्याची घोषणा करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांची घोर फसवणूक केली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी आम्हाला एस टीचे प्रमाणपत्र द्यावे, मगच दौऱ्यावर यावे. आमच्या आरक्षणाच्या न्याय मागणीसाठी फसव्या भाजप सरकार आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आंदोलन करून दौऱ्यात हेलिपॅडच्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या सोडू, तसेच सभेत गनिमी काव्याने लेंड्याफेक आंदोलन करण्याचा इशारा प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून राजूशेठ जानकर यांनी दिला आहे.
आमचे मुख्यमंत्री साहेबांकडे एवढीच विनंती आहे की आमच्या हक्काचं सर्टिफिकेट, एस टीचं सर्टिफिकेट आम्हाला द्यावं, अन्यथा त्यांचा सांगली जिल्ह्यात दौऱ्यावर येणार आहेत तेवीस डिसे तेवीस डिसेंबर रोजी, ते आम्ही येऊन देणार नाही. जर तुम्ही तिथे हेलिपॅडने आला तर तिथे लेंडी हेलिपॅडने आला तर तिथे आम्ही शेळ्या मेंढ्या आंदोलन करू, अन्यथा सभेच्या ठिकाणी लेंडीफेक आंदोलन करू आणि सभा उधळून लावू. जर त्यांना या जिल्ह्यात यायचं असेल या जिल्ह्यात यायचं असेल तर त्यांनी एस टीचं सर्टिफिकेट घेऊन यावं, अन्यथा या आमच्या समस्त धनगर समाजाच्या भावना समजून घ्याव्या. आणि एवढंच मी मुख्यमंत्री साहेबांना इशारा देतो, नागज येथे होणाऱ्या सभेसाठी अडवण्यासाठी पूर्ण सांगली जिल्हा सोला सांगली जिल्हा व सोलापूर जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव उपस्थित असतील ह्याची तुम्ही काळजी घ्यावी. जय मल्हार.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडियाजवळ, शिवाजी रोड, मिरज.